भांडण हे वाईटच असतं, भांडण चांगलं नाहीच. शिवचरित्रातून एक गोष्ट शिका, भांडणापासून चार हात लांब राहा. टाळा भांडण, टाळा. समोरचा माणूस भांडण करायला तयार असला तरी तुम्ही भांडण करू नका. का? तुम्हाला पुढं जायचंय. ज्याला पुढं जायचंय त्यांना इथल्या माणसाच्या नादी लागायचं नसतं. ज्याला पुढं जायचंय त्यांना छोट्या माणसाच्या नादी लागायचं नसतं. एकच भांडण आहे ना, जिजाऊ मासाहेबांच्या आयुष्यात दुःखाचा डोंगर टाकून गेलं. भांडणात फक्त आणि फक्त अधोगती आहे. आणि भांडणापासून जर दोन पावलं मागं आलात ना तर तुमची प्रगती आहे. शिवाजी महाराजांनी टाळलंय, बऱ्याच वेळा टाळलंय. पुढे घेणार आहे मी कुठं कुठं भांडणं टाळले. भांडण टाळण्यामध्ये हित आहे. आपण मागं चाललोत का लक्षात घ्या. आपण मागं का राहतो, आपली प्रगती का होत नाही, त्याची कारणं बघा. एक तर आपली संगत, दुसरी गोष्ट आपण भांडणापासून लांब जात नाही. भांडणापासून लांब जा, दोन पावलं मागं या. पुढचं महत्वाचं वाक्य बोलतो, ज्याला मोठं उड्डाण मारायचं असतं त्याला चार पावलं मागं सरकावं लागतं. चार पावलं मागं सरकल्याशिवाय मोठं उड्डाण मारता येत नाही. आणि आपल्याला चार पावलं मागं सरकाय जमत नाही. हा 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 हा, त्याची जिरीतोच, त्याची बघतोच, माझ्या नादीच लागू नको म्हणाव त्याला, मी लय खंबीर आहे. ही दुसऱ्याची जिरवायच्या भानगडीत आपली लय बऱ्या जिरती स्वतःची. शिवचरित्र शिकवतो, दोन पावलं तह कशाला करायची शिवाजी महाराज सांगा बरं? तह करायची म्हणजे मागे यायचे. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, संगत. तुम्ही कोण असता? तुमच्या भोवतालचे जे 10-5 मित्र आहेत ना त्यांच्यापैकी एक असता. श्रीराम महाराज, आपला विषय चालू होता दोन पावलं मागं येणाऱ्याची प्रगती. शिवाजी महाराज तह करायचे, तह. खंडागळे हत्ती प्रकरण घडलं, जिजाऊ मासाहेबांच्या सख्या भावाला मारलं गेलं. बरं आकस्मिक आहे बरं का, हे काय असंच भांडण लागलेलं आहे, भांडण पेटलेलं आहे.
जिजाऊ मासाहेबांच्या सख्या भावाचा मृत्यू झालाय आणि एकीकडे जिजाऊ मासाहेबांच्या कुणाचा मृत्यू झालाय आई? कथा समजून घ्यायची हं? धीराचा. एकीकडे धीर मारला गेलाय, ऐका ना, भोसले धीर भोसल्यांचा आणि जाधवांचा भाऊ आहे. जाधवांची माणसं त्या माहोलमधून, त्या युद्धातून जाधवांची माणसं, आई माझ्याकडे लक्ष द्या, जाधवांची माणसं दत्ताजीला घेऊन गेलेत आणि भोसल्यांची माणसं संभाजीला घेऊन गेले. संभाजी म्हणजे कोण? शिवाजी महाराज, शहाजी महाराजांच्या सख्या चुलत भावाचं नाव संभाजी. संभाजी त्या घरात तीन, एक शहाजीराजांचे चुलत भाऊ विठोजीचा मुलगा संभाजी. शहाजी महाराजांच्या चुलत भावाचं नाव एक संभाजी. दुसरे संभाजी कोणते? शिवाजी महाराजांचे सख्खे भाऊ मोठे. आता हा धीर मारला का याच्यावरूनच जिजाऊ मासाहेबांना आपल्या थोरल्या पोराचं नाव संभाजी ठेवलं, दुसरे संभाजी. आणि तिसरे संभाजी तुम्हाला माहिती आहेत आता कोणते? स्वराज्य रक्षक संभाजी. हे तीन संभाजी. एक संभाजी माहिती आहे सगळ्यांना, स्वराज्य रक्षक संभाजी, पण हे दोन संभाजी बऱ्याच लोकांना माहित नाहीत. दत्ताजीच्या अंत्यविधीसाठी जाधवांची माणसं दत्ताजीला घेऊन गेले, भोसल्यांची माणसं संभाजीला घेऊन गेले. जाधवांची माणसं, ऐका ना, जाधवांची माणसं दत्ताजींसाठी रडत होते, दत्ताजी गेला. आई, जाधवांची माणसं दत्ताजी जाधवांसाठी रडत होती, दत्ताजी गेला म्हणून. भोसल्यांची माणसं संभाजीसाठी रडत होती, संभाजी गेला म्हणून. अरे जिजाऊ मासाहेबांना कुणासाठी रडावं? एकीकडं भाऊ गेला होता आणि एकीकडं धीर गेला होता. आई, सख्या भावाच्या अंत्यविधीला जावं का धीराच्या अंत्यविधीला जावं? जीवनात सगळ्यात मोठा पेच इथं निर्माण झाला जिजाऊ मासाहेबांच्या जीवनामध्ये. शिवचरित्र साधी गोष्ट नाही गड्या. ए सक्का भाऊ गेलाय, जाधवांची माणसं दत्ताजीच्या अंत्यविधीसाठी जात आहेत, भोसल्यांची माणसं संभाजीच्या अंत्यविधीसाठी जात आहेत. माझ्या जिजाऊन कुणाच्या अंत्यविधीला जावं?
आणि एकमेकाकडून हकनाक मारले गेलेत. जिजाऊंचं माहेर तुटलं आई. आत्ताच काही दिवसापूर्वी लखोजीराजे वाट लावायला येऊन बोलत होते, जीव ए जीव जीव, मी सातत्यानं तुझ्याकडे येईन बघ आणि तुला पण यायचंय बघ. आणि आता तर माहेराची वाटच बंद झाली आई. ए काही दिवसापूर्वी बाप वाट लावताना बोललाय, डोक्यावर हात ठेवलाय, ए जीव जीव, मी तुझ्याकडे येईल, तू माझ्याकडे ये. आता ना जिजाऊला जाता येत आहे ना लखोजी राजांना इकडे येता येत आहे. जिजाऊ मासाहेबांच्या आयुष्यातला दुःखाचा क्षण सुरू झाला आई. आपलं दुःख काहीच नाही त्याच्या पुढं. ज्या बापानं मोठ्या थाटामाटात लग्न लावून दिलं जिजाऊ मासाहेबांचं, तो बाप आता येणार नाही. जिजाऊ मासाहेबांचे डोळे टकमक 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 नुसतं पाहायचे आणि भगवंताला जिजाऊ मासाहेब बोलायला लागल्या, देवा काय परीक्षा घेतोस रे माझी, नेहमी नेहमी येईन म्हणणारा बाप माझ्याकडे यायचा कायमचा बंद केलास रे. आई, जिजाऊ मासाहेबांचं दुःख इथून सुरू झालंय आणि इथून एकदा का जिजाऊ मासाहेबांचं दुःख सुरू झालं ना की लगेच कुठली तरी वाईट बातमी यायची. आज म्हणे अमक्या गावातली पोर पळवून नेली. अरे एक एक दुःख काय घडतं या महाराष्ट्रामध्ये. निजामांसाठी आमच्या माणसांनी चाकरी करायची नाही, निजामांची केली तर आदिलशहाची करायची नाही, आदिलशहाची केली तर कुठल्या तरी दुसऱ्या शाह्यांच्या आम्ही कधीपर्यंत चाकऱ्या करायच्या. आमची माणसं, आमची माती आणि आमच्याच माणसाने चालवलेली आमची माती आम्हाला उघड्या डोळ्याने पाहावं लागत होती.